नमस्कार, Newstale वेब पोर्टलच्या शून्य प्रहर या कार्यक्रमामध्ये आपण माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांचं स्वागत करूया आणि लवकरच होणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी काही मनमोकळी चर्चा करूया आणि त्यांना येणाऱ्या इलेक् निवडणुकीसाठी शुभेच्छा पण देऊया. बंटी साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
एक प्रश्न पहिल्यांदा आपण सुरुवात ध्यान करूया की तीन आठवड्यावर इलेक्शन आलेले आहे, आपली सगळी तयारी झालेलीच आहे, तर कोल्हापूर महापालिकेवर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी काय तयारी झाली काँग्रेसची आतापर्यंत?
गेल्या पाच वर्षात आम्ही विकास कामाला या शहरामध्ये गती दिली. अनेक प्रश्न गेले पंचवीस वर्षे प्रलंबित होते ते काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही सोडवले आणि हाच विकासाचा अजेंडा घेऊन या पुढच्या निवडणुकीत आम्ही सामोरा जातोय आणि आम्हाला विश्वास आहे की निश्चितपणे मागच्या वेळी देखील जवळजवळ तेहतीस नगरसेवक काँग्रेसचे महापालिकेमध्ये निवडून आले होते. यावेळी देखील आम्ही जो मॅजिक फिगर फिगर गरजेचा आहे तो निश्चितपणे चाळीसचा क्रॉस करू आणि बहुमत मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
ओके, त्याबद्दल शुभेच्छा तुम्हाला. समजा आपण असं गृहीत धरू की बहुमत नाही मिळालं तर नवे मित्र आपण कोणते जोडणार आहात का?
मी निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आम्हाला नवे मित्रांची गरज असेल असं मी म्हणणार नाही, कारण की आम्हाला बहुमत मिळणार यावर माझा ठाम विश्वास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस हा आपला जुना मित्रपक्ष होता, आता कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा ते एकत्र आपले दोन्ही पक्ष एकत्रपणे निवडणूक लढवत आहेत, पण कोल्हापूरमध्ये मात्र आपण विरोधात निवडणूक लढवत आहे.
मागची निवडणूक देखील आम्ही विरोधातच लढलो होतो, म्हणजे काँग्रेस वेगळी लढली होती, राष्ट्रवादी वेगळी लढली होती, त्यामुळं तो प्रश्न काय महत्त्वाचा नाही. परंतु आम्हाला या निवडणुकीमध्ये खात्री आहे की गेल्या वर्षभरामध्ये जो काय भाजप शिवसेनेचा कारभार आहे तो जनतेनं जवळून बघितलेला आहे आणि विश्वास आहे आम्हाला की पुन्हा एकदा लोक काँग्रेसलाच संधी देतील.
मग त्याचंच उत्तर बघायचं झालं तर निवडणुकीनंतर मग राष्ट्रवादी बरोबर तुम्ही एकत्र येणार का? झालं गेल्या पाच वर्षापूर्वी जे झालं ते परत.
नाही, मी मगाशी मी मी मगाशी म्हटलं तसं आम्हाला बहुमत मिळणार आहे, त्यामुळं हा निवडणुकीनंतरचा विषय फार चर्चेला येईल असं मला वाटत नाही.
कोल्हापूरच्या विकासामध्ये काँग्रेसचं बरंच योगदान आहे. बरेचसे चांगले उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला, पण स्मार्ट सिटी काही होऊ शकली नाही. काय वाटतं, आपण आपली सत्ता आल्यानंतर आपण स्मार्ट सिटीसाठी काय प्रयत्न कराल?
नाही, मुळात हा एक राजकीय विषय आहे. मुळात र सत्तेत असणाऱ्या भाजप शिवसेनेनं मुद्दामून स्मार्ट सिटीकडे आपल्या कोल्हापूरला डावललेला असा माझा आरोप आहे. कारण की सोलापूर यामध्ये बसू शकतं आणि कोल्हापूर यामध्ये बसू शकत नाही हे माझ्या दृष्टीनं न पटण्यासारखं आहे. कारण सगळ्या पॅरामीटर्समध्ये निश्चितपणे कोल्हापूर बसू शकत होतं, परंतु एकूण राज्यात असणाऱ्या सत्ताधाऱ्यांची भूमिका बघितली तर ती साधारणपणे सोलापूर असेल, अमरावती असेल, या सगळ्यांना डेव्हलपमेंट करावी या भूमिकेचे कोल्हापूरवर त्यांचा सातत्यानं अन्याय चालू आहे आणि स्मार्ट सिटीमध्ये आपण निश्चितपणे बसू शकलो असतो, परंतु राजकीय इच्छाशक्ती ही नसल्यामुळं यामध्ये आम्ही समावेश झालेला नाही.
विमानतळासाठी पण आपण बरेच बरेचसेच प्रयत्न केलेले आहेत. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा सुद्धा प्रयत्न.
विमानतळ आणि तीर्थक्षेत्र हे दोन्ही तसेच विषय आहेत. पंतप्रधानांनी पन्नास विमानतळं डेव्हलप करायचा निर्णय आमच्या काळामध्ये घेतला होता. आम्ही त्यावेळी कोल्हापूरचा समावेश त्यामध्ये केला होता. परंतु आता राज्य शासनानं निर्णय घेतला की चार विमानतळं या महाराष्ट्रातली डेव्हलप करायची. त्यामध्ये सोलापूर आहे, अमरावती आहे, शिर्डी आहे आणि नागपूर आहे. दुर्दैवानं त्यामध्ये देखील कोल्हापूरचा समावेश राज्य शासनाने केलेला नाही. तीर्थक्षेत्राचा विषय आपण गेल्या अनेक वर्ष आम्ही तीर्थक्षेत्राबद्दल चर्चा करतोय. आमच्या काळामध्ये आम्ही तीर्थक्षेत्राला काही निधी देऊन चालना देण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केला. एक डी पी आर तयार केला आणि त्या डी पी आरच्या माध्यमातून पुढच्या वाटचालीकडे आम्ही जात होतो. परंतु आता केंद्र शासनानं हृदय नावाची एक योजना काढली की ज्या योजनेच्या माध्यमातून देशातली तीर्थक्षेत्र डेव्हलप करायची. दुर्दैवानं त्यामध्ये देखील कोल्हापूरचा समावेश नाही. या राज्यातलं अमरावती हे गाव या तीर्थक्षेत्राच्या यादीमध्ये आहे. प्रत्येक राज्यातलं एक शहर तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून डेव्हलप करायचा निर्णय केंद्र शासनाने घेतला, परंतु त्यामध्ये कोल्हापूर नाही आहे. कदाचित विदर्भ वेगळा करायचा या दृष्टीनं सगळा निधी विदर्भाकडे चाललाय का अशी शंका आम्हाला येते.
या निवडणुकीमध्ये ताराराणीनं ताराराणी आघाडीनं स्पेसिफिक सतेज पाटील हे टार्गेट केलेलं आहे. काय सांगाल की तुमचं टार्गेट कोण असेल?
नाही, मला माझं टार्गेट जनतेला चांगली सत्ता देणं हे माझं टार्गेट असणार आहे. व्यक्तिगत द्वेष हा माझ्या मनामध्ये कुठलाही असणार नाही. लोकाभिमुख कारभार कसा करता येईल आणि जनतेला चांगल्या सुविधा कशा देता येईल यासाठी आमचं उद्दिष्ट असणार आहे.
याला जोडूनच एक प्रश्न होता की प्रतिस्पर्धी कोण असेल तुमचा, ज्याला तुम्ही अगदी
नाही तर तीन पक्ष उभारलेले आहेत. आम्हाला शिवसेना आणि राष्ट्रवादी माझ्या दृष्टीनं प्रतिस्पर्धी आहे, कारण की जो पक्ष देशामध्ये स्वतःच्या ताकदीवर उभा राहू शकतो त्या पक्षाला कोल्हापूरमध्ये मात्र आघाडीबरोबर जावं लागतं. मुळातच तिथं त्यांची ताकद नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यामुळे तो आमच्या स्पर्धेत असू शकत नाही भाजप. कारण की जो पक्ष स्पर्धेत असतो त्याने एक्क्याऐंशी जागा लढवल्या असत्या स्वतःच्या. ज्यांची ताकदच मुळात चाळीस जागावर आहे ते आमच्या एक्क्याऐंशी जागेवर स्पर्धा करू शकत नाहीत.
त्यामुळे आमची लढाई राष्ट्रवादी आणि शिवसेनेबरोबरच आहे.
स्मार्ट सिटीबाबतचा एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणालात की भाजपची राजकीय इच्छाशक्ती नाही, पण चंद्रकांत दादा जिल्हा पातळीवर असं म्हणतात की जे निकष लावले स्मार्ट सिटीसाठी त्यामध्ये महापालिकेच्या सभागृहानं किंवा इथल्या सभागृहाच्या सगळ्या सदस्यांनी काय केलं असा एक त्यामध्ये प्रश्न असतो. तर काँग्रेसच्या कुठल्याही स सभागृहानं यासाठी काहीच केलं नाही, त्यामुळं स्मार्ट सिटीतून डावललं गेलं असा त्यांचा आरोप आहे.
नाही, राजकीय आरोप करणं अत्यंत चुकीचं आहे. आज तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे, तुम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे, हे कोल्हापूरच्या विकासासाठी आणि राज्याच्या विकासासाठी दिलेलं आहे. त्यावेळी तुम्ही असा आरोप करू शकत नाही की अमक्यानं केलं नाही म्हणून मी करू शकलो नाही. तुम्ही पालकमंत्री म्हणून महापालिकेची बैठक घेतली का? तुम्ही पालकमंत्री म्हणून महापालिकेची बैठक घेऊन ह्या या गोष्टी आहेत ह्या कराव्यात अशा पद्धतीच्या काय सूचना तुम्ही अधिकाऱ्यांना दिल्या का? त्या काही त्यांनी दिलेल्या नाहीत. म्हणजे माझी जिथपर्यंत माहिती आहे वर्तमानपत्रामध्ये कुठे एखादी पा बैठक पालकमंत्र्यांनी घेतली, किंबहुना मी सत्तेत कुठेही नसताना मी महापालिकेमध्ये बैठक घेतली आणि स्मार्ट सिटी करण्यासाठी काय करावं लागतं यासाठीच्या सूचना उलट मी त्या ठिकाणी दिल्या. नैतिक जबाबदारी होती मंत्री म्हणून त्यांची की बैठक घ्यावी, अधिकाऱ्यांना सूचना द्यावी, आपली बाजू मुख्यमंत्र्यांच्या पुढं मांडावी, ही त्यांची जबाबदारी होती. त्यांनी ती मांडली असती तर कदाचित ते स्मार्ट सिटीमध्ये समावेश झाला असता. याचा अर्थ एकच आहे की पालकमंत्र्यांचं वजन कमी पडते किंवा त्यांनी सिरियसली घेतलेलं नाही, याच्यापेक्षा दुसरं काय असू शकत नाही.
एक ह्याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचं वाटतं की आत्ता आपण म्हणलात की ह्या सरकारनं सहकार्य केलं नाही वर्षभर, आता समजा तीन आठवड्यानंतर परत काँग्रेसची सत्ता आली तर केंद्रात आणि राज्यात हेच सरकार असणार आहे, तर तुमच्या ज्या योजना आहेत त्या कशा राबवणार तुम्ही? तुम्ही सत्ता जरी आली तरी सत्ता राबवणार कशी?
पंधरा वर्ष देशामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती केंद्र आणि राज्यामध्ये. मुंबई महापालिका शिवसेनेच्या ताब्यात होती, ठाणे महापालिका शिवसेनेच्या ताब्यात होती, कल्याण डोंबिवली आमच्याकडं नाही, नागपूर आमच्याकडं नाही, औरंगाबाद महापालिका आमच्या ताब्यात नाही, नाशिक महापालिका आमच्या ताब्यात नाही. म्हणून विकासाची योजना या महापालिकाला न देण्याचं धोरण काँग्रेसनं स्वीकारलं नाही. तर भाजपनं देखील उद्या सत्ता आल्यानंतर अशा पद्धतीची वागणूक करतील अशी मला निश्चितपणे अपेक्षा आहे. जी आम्ही मोठं मन दाखवलं की मुंबईमध्ये जे एन एन आर एममधून आम्ही हजारो कोटी रुपये दिले, नागपूरला मेट्रो सुरू केली किंवा मुंबईमध्ये मेट्रोसाठी पैसे दिले, त्यावेळी आम्ही विचार केला नाही की सत्ता महापालिकेमध्ये कुणाची आहे, जनतेला काय पाहिजे याचा विचार करून आम्ही निर्णय त्यावेळी घेतला. आणि आम्हाला अपेक्षा आहे सत्ता आमची आल्यानंतर देखील उलट विरोधातली सत्ता असल्यानंतर काम करणं गरजेचं आहे आणि काम करावं लागेल त्यांना, आणि तो दबाव निश्चितपणे आमचा राहील.
सर, याच प्रश्नाला एक अनुषंगाने प्रश्न होता की निधीबाबतचा, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वीस कोटीचा एक निधी आला, काय सांगाल या संदर्भात की काय या, या निधीबाबत क- काय झालं पुढे?
नाही, हा एक ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे. जर तुम्हाला निधी आणायचा होता तर वर्षभर तुमच्याकडे होतं, केंद्रात तुमची दीड वर्षाची सत्ता होती, त्या वर्षभरात तुम्ही लोकांची सेवा करायला पाहिजे होती. आज निवडणुकीच्या तोंडावर आमिष दाखवण्याचा हा प्रकार आहे. ज्याला काम करायची इच्छा असते तो निवडणूक हा उद्देश न ठेवता काम करत असतो. जर सत्ताधाऱ्यांची इच्छा होती की या कोल्हापूर शहरातले काही प्रश्न सुटावेत तर वर्षापूर्वीच त्यांनी हा वीस कोटीचा निधी आणायला पाहिजे होता आणि पावसाळ्याआधी ही सगळी कामं पूर्ण करायला पाहिजे होती, अशी माझी अपेक्षा आहे.
आता जी अ, पाच वर्षातली जी किंवा गेल्या दहा वर्षात आपणच अ, सगळी सत्ता महापालिकेची बघतोय, अ, काय विकास कामं कर केलेली आहेत आणि कोणती विकास कामं करायची राहून गेलेली आहेत?
नाही, आम्ही जे जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला होता, सगळ्यात मोठा शब्द होता की गेल्या पन्नास वर्षामध्ये थेट पाईपलाईन आम्ही पूर्ण करू, मंजूर करू आणि त्या दृष्टीनं पहिलं पाऊल या शहराच्या इतिहासामध्ये कदाचित ती योजना पूर्ण झाल्यानंतर त्याचं महत्त्व लक्षात येईल की थेट पाईपलाईन आम्ही योजना आणली आणि आता ते प्रत्यक्ष त्याचं काम सुरू आहे. या शहरातला सामान्य माणूस हा के एम टीनं या शहरामध्ये फिरतो. आम्ही जवळजवळ पंच्याहत्तर बसेस आता कार्यान्वित केलेले आहेत. पंचावन्न टक्के या शहराचं ड्रेनेजचा विषय पंचावन्न टक्के मार्गी लागलेला आहे, पंचेचाळीस टक्के अजून मार्गी लागायचा आहे. केशवराव भोसले नाट्यगृह असेल, शाहू जन्मस्थळ असेल, शाहू मिलची जागा शाहू महाराजांच्या स्मारकासाठी देण्याचा निर्णय असेल, क्रीडा परंपरा आपल्या कोल्हापूरला प्रचंड आहे. चोवीस कोटीचं विभागीय क्रीडा संकुल आम्ही या कोल्हापूरमध्ये आणलं जेणेकरून क्रीडा क्षेत्राला चालना मिळू शकेल. राजाराम कॉलेजला काही निधी देण्याचा प्रयत्न केला. आज आमची न्यायालय ही एका ठिकाणी होती की ज्या ठिकाणी अगदी कुणाला जाता येत नव्हतं. चाळीस कोटीचे भव्य असं न्यायसंकुल आम्ही या कोल्हापूर शहरामध्ये उभं केलं. ही जर कामं बघितली तर प्रत्यक्ष झालेली कामं आम्ही लोकांच्या पुढं सादर करतोय.
काँग्रेस गल्लीपासून दिल्लीपर्यंत कामं केली, खरं जनतेपर्यंत पोचली नाही. तुमचं काय मत आहे?
नाही का आम्ही कामं पोचवण्यामध्ये कमी पडलो, कारण की सत्तेत असल्यामुळं कामं करायची सवय असल्यामुळं सांगण्याची सवय नव्हती. हा आमचा ड्रॉबॅक होता. कारण की काँग्रेस जवळजवळ साठ वर्षे सत्तेत आहे आणि नेहमीच कामं करत आलेलं आणि हे काम सांगावं लागतं. परंतु आज डिजिटल मीडियाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून असेल, ही कामं लोकांच्यापर्यंत पोचवायला आम्ही शंभर टक्के कमी पडलेलो आहे. कारण की आज अनेक योजना सामान्य लोकांसाठी काँग्रेस पक्षानं आणल्या, परंतु त्या योजनांचा फायदा लोकांना मिळाला, परंतु या योजना काँग्रेसनं आणलेल्या आहेत हे बिंबवणं किंवा सांगणं यामध्ये निश्चितपणे आम्ही कमी पडलेलो आहे.
याच अनुषंगाने एक प्रश्न विचारतो <clears throat> की मध्यंतरी आपण संवाद कार्यक्रम राबवला, समाजातल्या विविध घटकांना तुम्ही भेटलात, मग त्याचं कारण हेच होतं की तुमची कामं पोचायला कुठेतरी कमी पडली म्हणून संवाद साधला, किंवा अजून एक की तर ज्या लोकांनी सूचना त्यामध्ये केल्या त्या सूचनांचं इन्कॉर्पोरेशन तुमच्या जाहीरनाम्यात काही केलं आहे का?
हो. नाही नाही, जाहीरनाम्यासाठीच आम्ही तो कोल्हापूर संवाद कार्यक्रम केला होता, कारण की आत्तापर्यंत जाहीरनामे सगळे पक्ष काही लोकांना एकत्र करून करतात.
होय.
आम्ही एक नवीन उपक्रम राबवला की समाजातली सगळी लोकं एकत्र करावीत आणि त्यांचे विचार त्या जाहीरनाम्यात असावं, म्हणजे लोकांचा जाहीरनामा होईल. आता आपण शौचालय बांधतो, आमच्या कुणाच्याही डोक्यात कधी आलं नाही की अपंगांसाठी एक शौचालय तिथं पाहिजे. आज सरकारी ऑफिसमध्ये अपंगांसाठी रॅम्प आहे, परंतु अपंगांसाठी व्हीलचेअर जाईल असं शौचालय कुठेही त्या ठिकाणी नाही. ही सूचना आम्हाला आली. मुलींच्याकडून आम्हाला सूचना आली की सकाळी कॉलेजच्या वेळेमध्ये मुंबईमध्ये जसा मुलींचा डबा, महिलांचा डबा असतो, तशी एक के एम टीची बस फक्त मुलींसाठी सोडता येईल का, अशा नाविन्यपूर्ण सूचना आल्या. परत अनेक मुलांनी आम्हाला सूचना केल्या की महापालिकेच्या शाळा ह्या पाच नंतर बंद असतात, त्या सहा नंतर लाईटची व्यवस्था करून त्या अभ्यासिकांसाठी गरीब मुलांना वापरायला का देत नाही. म्हणजे प्रचंड इनोव्हेटिव्ह कल्पना, इनोव्हेटिव्ह सूचना आम्हाला या संवादच्या माध्यमातून आल्या की ज्या आम्ही जाहीरनाम्यात घालून त्या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही इम्प्लिमेंट करणार आहोत.